अहो आता टेन्शनच सोडा, उकाडा लय वाढलाय ना व, मग हा लग्नाच्या पंक्तीतला थंडगार मठ्ठा तुम्ही ट्राय करा ना, ज्याची चव आहे आरारा रारा खतरनाक. तर मंडळी काय करायचं, घवळं घवळं भाजलेलं जिरं घ्यायचं आणि खसाखसा वाटून ना अशी खमंग पूड करायची. आता आल्याचं तुकडं, मिरची, पुदिना, मीठ घालायचं आणि चांगलं ठसाठसा ठेचून घ्यायचं आणि असा ठेचा तयार करायचा. आणि मग काय मंडळी, मस्त मातीचा माठ घ्यायचा, त्याच्यामध्ये दही घालायचं आणि आता घ्यायचा रवी आणि चांगला खसाखसा घुसळून घ्यायचा. मग घालायचा ठेचा. आता काळं मीठ, साखर, चवीपुरतं मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा चांगलं घुसळून घ्यायचं. आता भरपूर पाणी घालायचं आणि रवीच्या साहाय्याने मस्त घुसळून घ्यायचं, तेव्हाच मज्जा येते. आता कोथिंबीर घालायची आणि झाकण ठेवून ना मुरत ठेवायचं. आणि मग काय मंडळी, थंड झालं ना पंक्तीला वाढायचं. चला तिकडे मठ्ठा कोणाला पाहिजे मठ्ठा, बसताय ना मंडळी.